राजर्षी शाहू विकास आघाडीच्या वतीनं आम्ही आज प्रचाराचा शुभारंभ देव रवळनाथाच्या चरणी नारळ ठेवून पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार गट आणि त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस या तिन्ही पक्षाच्या सर्व नेते मंडळींनी चंदगड विधानसभा मतदारसंघातल्या ही राजर्षी शाहू विकास आघाडी स्थापन केलेली आहे. आणि त्या निमित्तानं आम्ही नगराध्यक्ष आणि सतरा उमेदवार उभं केलेले आहेत. आम्ही ह्या वेळेला सुद्धा या नगरपंचायतीवरती या राजर्षी शाहू विकास आघाडीचा झेंडा आम्ही नक्कीच फडकू. आणि एक चंदगडमधलं जे काय वातावरण आहे, एक भाईचाऱ्याचं, सर्व धर्म सद्भावना आणि पुरोगामी विचाराची मंडळी आम्ही एकत्रित आल्यामुळं शाहू फुले आंबेडकर विचारसरणीला पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ह्या सर्व चंदगडच्या नागरिकांना विनंती करतोय की हाच भाईचारा आणि हा सलोखा आपण ठेवण्यासाठी आणि एक भयमुक्त चंदगड तालुका किंबहुना हे चंदगड नगरी आणि हे शहर ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी कोणतीही मनामध्ये शंका न बाळगता, कोणतीही भीती न बाळगता आपण सर्वांनी उघडपणे आम्हाला पाठिंबा द्यावा आणि मत मताच्या माध्यमातून या आघाडीला यशस्वी करावं अशी या निमित्तानं सर्व चंदगडच्या मतदार बंधू भगिनींना विनंती करतो.